भाजपा राष्ट्रीय सचिव तथा बीड जिल्ह्याच्या लोकप्रिय महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे या सध्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आज पंकजा मुंडे यांनी केज मतदारसंघाचा दौरा सुरू केला असून केज येथून औरंगपूर येथील पावनधाम येथे सुरू असलेल्या सप्ताहाच्या निमित्ताने पंकजा मुंडे जात असताना मराठा आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत प्रचंड घोषणाबाजीमध्ये त्यांच्या गाडीला अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र या ठिकाणी घोषणाबाजी करणारा जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागल्याचे बघायला मिळाले. मराठा आंदोलकांनी पंकजा मुंडेंच्या गाडीसमोर येऊन घोषणाबाजी करायला सुरुवात केली. त्यामुळे या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमारही करावा लागला. त्यानंतर पंकजा मुंडेंसाठी रस्ता मोकळा झाला आणि पंकजा मुंडे आपल्या या दौऱ्यामध्ये नागरिकांशी संवाद साधत व पावनधाम येथील सप्ताहाला उपस्थित राहण्यासाठी गेल्या.
एक मराठा.